हाय सगळ्यांना, कसे आहेत तुम्ही सगळे? आज आम्ही शेतात आलतो आणि अं, सगळी जी झाडं लावलेली आहेत आपली, म्हणजे खाण्यासाठी जी झाडं लावलेत आपण फळबाग, त्याच्यामध्ये आज अं, जी अं, डाळिंब लावलं होतं त्या डाळिंबाचं डाळिंब लेकरांनी आज तोडलंय रानात आल्यावर आणि <laughs> एवढं भारी झालंय ते डाळिंब.
लाल.
बघू दादा, दादा भरपूर दिवसातून आज आला आणि सगळ्यात महत्वाचं एकदम लाल लाल झालंय आणि अं, किडकं थोडं पण नाही डाळिंब. तर आज अं, खुश आहे कारण झाडं लावल्याचं सार्थक झालं, लेकरांनी झाडं अं, म्हणजे अं, डाळिंब तोडून खाल्लं. तर आज आणि सगळ्यात महत्वाचं आज आणखी एक मोठ मोठी म्हणजे लागवडच केली म्हणायची. हे बघा, अं, गुलाबाचं झाड आणि पपईची झाडं पण लावल्यात आज आपण बागत. मोसंबीला पण मोसंब्या लागलेल्या आहेत. तुम्हाला बघायच्यात मोसंब्या? हे बघा, एवढ्या मोसंब्या लागल्यात आपल्या झाडाला. अशी मला वाटते सात आठ झाडं आहेत. डाळिंबाची पण चार पाच झाडं आहेत. तर डाळिंबाला पण डाळिंब लागल्यात सगळ्या. हे बघा, तर आता पिकल्यात म्हणायचं डाळिंब. ते रोहनने तोडलं म्हणून माहिती झालं की डाळिंब पिकल्यात, नाहीतर आपल्याला माहिती झालं नसतं, खराब झाले असते ते डाळिंब. तर हे आज आमच्या शेतातला एवढाच व्हिडिओ. ठीक आहे, thank you, bye. अयो पडलं की
काय काय पडलं?
शेंगा.